7 दिवस आपल्याला असाच आनंद घ्यायचा आहे. जय हो. थोडं बाजूला पाठीमागे थोडं थोडं सरकून जा, ते थोडंसं फुगडे घ्यायचे म्हणून थोडंसं पाठीमागे तुम्हाला थोडंसं मोकळं होईल, थोडंसं पाठीमागे. आणि इकडल्या महिला मंडळींना दिसत नसेल तर इकडून या, इकडून या, इकडे जागा आहे शिल्लक पाठीमागे, इकडे ओट्यावरही उभं राहत आहेत इकडल्या महिला मंडळी.
प्रमोद भाऊ मागे, कार्तिक महाराज मागे, प्रमोद भाऊ मागे, चला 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 मागे.
आता होणारी फुगडी हरिभक्त परायण आपले सप्ताहाचे सेवक कार्तिक महाराज आणि आमच्या वहिनी, चला घ्या, चला
चला पटकन पुढे पुढे.
आणि आपल्या सप्ताहाचे दुसरे सेवक महादेवरावजी ठाकरे म्हणजे सप्ताहाचे अध्यक्ष आहेत, बरोबर ना? हा, आणि आमच्या त्या वहिनी या लवकर, दोन जोड्या
चला कार्तिक महाराज पुढे या, पुढे.
या लवकर या.
बाकीच्यांनी सगळ्यांनी मागे मागे सरकून सहकार्य करा.
या या लवकर. कुठे हो?
कोणी पुढे पुढे येणार नाही.
हा, पाण्याला गेले का?
रडू नको बाळा, तुला कपडे शिवून देतो.
आलं खरं? वा वा, शाबास. टाळ्या वाजवा यांच्यासाठी, टाळ्या वाजवा. हा, जय हो.
साऊंडच्या बाजूला करा.
तुम्ही फक्त स्पीकर.
साऊंड खाली बस. चलो, वा वा वा. साऊंड साऊंड पूर्ववत कर. झाली सूचना संपली, सूचना संपली. यानंतर ज्या कोणा सद्भक्ताला फुगडीचा आनंद घ्यायचा आहे आपण घेऊ शकता. आमच्या परिचयाचे नाहीत बरेच लोक, म्हणून हे परिचयाचे आहेत, त्यामुळे आम्ही यांचं नाव घेतो. त्याकरता ज्यांना खेळायचं आहे त्यांनी येऊ शकता आपलं जोडपं घेऊन, फक्त गोंधळ घालायचा नाही. नाचा ना बाबा, तुम्हाला नाचता नाही काय? रोहन महाराज नाचून दाखव यांना, तो नाचताना जमून नाही राहिले, त्याला बी जमून राहिले.
यानंतरच्या तीन जोड्या अक्षय खाटकर, अक्षय ठाकरे, भूषण तलाने आणि सौ,
चला पकडा, पकडा माऊली हात.
भूषण तलाने आणि त्यांच्या सौ,
हॅलो, अरे माईक बरोबर करणार रे. पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
अक्षय ठाकरे आणि मयुरी ठाकरे, अक्षय खाटकर आणि सौ, अक्षय ठाकरे आणि सौ, भूषण तलाने आणि सौ.
त्याचा रिदम करणं देव
साऊंडच्या पुढचे पुढे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, साऊंडच्या पुढे जाऊ नका तुम्ही.
हा, आम्हाला आवाज येत नाही ना, तुम्ही इकडे येऊन जा ना, इकडे इकडे जागा आहे इकडे. हो सर्व पाटील अशी इकडे या ना. हा, साऊंड आला पाहिजे ना इकडं.
चला, अक्षय ठाकरे आणि सौ, अक्षय खाटकर आणि सौ, भूषण तलाने आणि सौ,
या या इकडे.
आपापल्या जोड्या बघा बरोबर.
फक्त जोडी बदल नका करू.
चला तिसरी जोडी या पटकन. कुठं आहे?
नाही, तुम्हाला नाचता येत असेल तर नाचू शकता, पण काढून ठेवा, जागा चांगली आहे. हा हा, जय हो, टाळ वाजवा.
चला अमरदीप भुयार आणि सौ, अमरदीप भुयार आणि सौ, कोण आहे?
मोदी मोदी टाळ वाजवा.
चला पटकन पुढे. अमरदीप भुयार, अमरदीप भुयार, चला पुढे आणि सौ, अमरदीप भुयार आणि सौ. वा वा, जय हो. चला चला पुढे चला. अमरदीप भुयार
अरे अरे अरे, आपले कार्य राहिले राहुल भाऊ ठाकरे असं आहे का? दोघं घेऊ ना, मग दुसरे जोडी माणूस माणूस दुसरं लावतो.
आणि यानंतरचे फुगडे राहुल भाऊ नाथे आणि प्रज्वल शेलोकर.
हा असं
प्रज्वल शेलोकर आणि राहुल नवले, अमोल भाऊ ठाकरे आणि सौ ज्यांचे नाव घेतले त्यांनी पटकन लाईनीत उभं राहा. या पुढे या. हा पुंडलिक वरदा
श्री ज्ञानदेव संत श्री रामभाऊ बाबा की जय.
अमरदीप भाऊ भुयार. चला अमरदीप भाऊ भुयार, अमोल भाऊ ठाकरे, चला पुढे पटकन. ज्यांचं नाव पुकारलं जातं त्यांनी पुढे या पटकन. प्रमोद भाऊ खाटकर आणि सौ, चला तीन तीन जोड्या. अमरदीप भाऊ भुयार या पुढे या पटकन. कोण आहे? अरे यांना पटकन पुढे या ना. चला अमोल भाऊ ठाकरे, चला चला नाव घेतलेले पुढे चला. चपला काढून पुढे. हा वा वा, चपला काढून.
एवढा वेळ आपल्याकडे नाही आहे, पुढेही आपल्याला मंडपामध्ये जायचंय, त्याकरता वेळेचं भान ठेवून सर्वांनी जरा पटपट जर घेतलं तर जय हो.
अमोल भाऊ ठाकरे आणि सौ, चप्पल काढा,
चप्पल काढा. हा, चालू चालू,
चला पटकन, चला चला. हा चप्पल,
चला चला,
जय हो. हा शाबास.
तुम्ही इकडे सरका थोडंसं, इकडे सरका.
अरे नाही, ही जोडी मागे मागे वहिनी वहिनी मागे इकडे इकडे.
हो ना, ते तिला इकडे
यानंतरची फुगडी कमी होणार आहे. जय हो. अरे असं हा टाळ वाजवा. श्याम हा टाळ वाजवणाऱ्यांनी टाळ गळ्यात घ्या, गळ्यात घ्या टाळ, टाळ गळ्यात घ्या, गळ्यात घ्या. टाळाचा पट्टा गळ्यात घ्या टाळ वाजवणाऱ्यांनी. भैया खरड, अविनाश भाऊ चौधरी.
वा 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 बरं, काय छान नाचताय.
क्या बात, वा वा भाऊ, असं क्या बात. अरे
आता भाऊचा रंग आला, रंगात आले हो.
असं वा वा वा, जय हो. वा वा, हा टाळा. पुंडलिक वरदा
वा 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 वा, टाळी वाजवायची नाही.
पंढरीनाथ भगवान, आई साहेब रुक्मिणी माता.
जय जय.
काय काय गुणवान आहेत कुस्त्याचे लोक. वा वा वा, टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
चला जमिल्याचे पुढे थांबा, एक सारखे पुढे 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 एक सारखे या. चपला काढा सगळे, पहिले चपला काढा, चपला काढा, टाळ ठेवा बाजूला. एकवीसशे समर्पित श्रीनयन गणपती मंडळाचे अध्यक्ष, गणपती मंडळाचे अध्यक्ष श्रीनयन दादा पाटील.
त्यानंतर या पकडीनंतर आपली दिंडी मंडपाकडे प्रस्थान करेल. हा, सर्वांनी मंडपापर्यंत चला, बाबांना आपल्याला मंडपात न्यायचंय. हा, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. आणि टाळ जे आहे आपापले आपल्या आपल्या जवळ ठेवायचे. इथून मंडळाकडून जर घेतलेले असतील तर इथेच जमा करायचे. तुमचा टाळ जर असेल तर तुमच्या जवळ ठेवायचे. जय हो,
जय हो.
पण मंडपामध्ये जमा करायचे टाळ. राम कृष्ण हरी जय जय राम.
मागे मागे सरका, हे पुरुष मंडळी मागे मागे सरका, साऊंडच्या बाजूला, साऊंडच्या बाजूला.
हळूहळू द्या, हळूहळू. प्रज्वल पहिल्यांदा हळूहळू.
जय हो श्याम महाराज.
हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय.
हा फिरा फिरा.
पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, संत श्री रामभाऊ बाबा की जय. श्री रामचंद्र भगवान की जय.
थांबा थांबा.
चला चला चला, पुढे चला, पुढे चला. कोण खेळते?
जोशी महाराज इकडे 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 या पटापट.
होते होते.
चला
घ्या बरं, पुढे आपल्याला बरंच काही करायचंय. घ्या पटकन.
अरे खरं या ना, बस बस बस. घ्या घ्या, चपला काढा, चपला काढा मागे. अरे
अरे कपडे मळायची काळजी करू नका. प्रत्येकाला सर्फ एक्सेल साबण माझ्याकडून सप्रेम भेट.
मागे मागे सगळं सगळेजण.
घ्या पटपट काय घ्यायचंय तर. गाडी थांब रे, 2 मिनिटं थांब. हा वाजव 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 वाजव, टाळ वाजव रे मोदी, मोदी टाळ वाजव. रोहन महाराज पटपट घ्या, पटपट घ्या, काय तरी बस रे लवकर. असं लय लय मोठं झाला. कुंडली कुंडली श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज
जय हो.
पार्वती पते हर हर.
थांबा थांबा, शेवटची बघूया.
चला घ्या घ्या, उघड उघड दे. हा बकवास वाजव रे, बकवास वाजव. जय हो. चला घ्या रोहन महाराज, थोडीशी गाडी मागा.
मांगा घे म्हणा गाडी. सांग ना, मांगा घे म्हणा गाडी.
घ्या रोहन महाराज, घ्या पट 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 घ्या.
घे ना रे, मांग. जमना एवढा कायले पेला रे.
हा टाटा कुंडली वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पार्वती पते हर हर जय जय श्रीराम. वा वा वा. चला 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 चला, पुढे चला, पुढे चला रे, पुढे चला. भजन करी महादेव श्रीराम जय राम, भजन करी महादेव,
भजन करी
दोन रांगा, दोन रांगा, दोन रांगा.
श्रीराम जय राम.
करी महादेव राम पूजी सदाशिव.
राम पूजे सदा शिव श्री राम जय राम भजन करी
महादेव श्री राम जय राम भजन करी
शिवा राम नाही भेद,
शिवा राम नाही भेद,
दोन्ही देवा तेती सीता,
दोन्ही देवा तेती सीता,
श्री राम जय राम भजन करी
महादेव श्री राम जय राम भजन करी महादेव.
दोन्ही देव एक पायी,
दोन्ही देव
दोन रांगेमध्ये चला. तया ऐक्य तुझे नाही,
तुझे
श्री राम जय राम भजन करी महादेव, श्री राम जय राम भजन करी महादेव.
श्री राम जय राम भजन करी महादेव.
जानी म्हणे आत्मा एक,
जनी
सर्वागती तो व्यापक,
सर्वागती
व्यापक, भजन करी महादेव श्री राम जय राम भजन करी महादेव श्री राम जय राम भजन करी महादेव.
राम पूजे सदा शिव
दोन रांगेत करा, दोन रांगेत करा.
पूजे
महिला मंडळ
सदा शिव
भजन करी महादेव श्री राम जय राम भजन करी महादेव श्री राम जय राम भजन करी महादेव. पार्वती पते हर हर.
अंधेरों की नगरी से कैसे मैं पार जाऊं, श्याम लेने आजा.